नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी ताजमहाल पाहिला आणि त्यांनी त्यावेळी शंभूराजांना केलेला उपदेश यावर तुम्हाला आश्चर्याने अगदी थक्क करून टाकणारा एक प्रसंग अगोदर सांगतो. शिवराय आग्र्याला गेले, त्यांनी भर दरबारात औरंगजेबाचा अपमान केला आणि त्यानंतर ते त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी परत आले. हा सर्व इतिहास आपल्याला माहिती आहे. शिवराय आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी परतल्यावर 2 दिवसांनी मिर्झा जयसिंगाचा मुलगा रामसिंग हा शिवरायांच्याकडे आला आणि तो शिवरायांना ताजमहाल दाखवण्यासाठी फिरायला घेऊन गेला. ताजमहाल पाहून युवराज शंभूराजे शिवरायांना म्हणाले, आबासाहेब, आपणही अशीच इमारत बांधूया ना. त्यावर शिवराय म्हणाले, आपले नाव मागे राहावे म्हणून प्रत्येक सम्राट त्याचे भव्य थडगे उभारतो, पण बाळराजे, माणसाने कार्य असं करावं की त्याला आपले नाव राहण्यासाठी थडगं बांधायची पाळीच येऊ नये. जीवन असं जगावं की आपली उज्ज्वल कीर्ती मागे राहावी. संपला हा प्रसंग. हा आहे श्रीमान योगी या कादंबरीत रणजित देसाईंनी वर्णन केलेला प्रसंग आणि ही सर्व बंडलबाजी आहे, खोटेपणा आहे. शिवराय आग्रा येथे असताना ताजमहाल पाहायला गेलेले नव्हते. तसा कुठलाही प्रसंग घडल्याचा काडी इतका सुद्धा पुरावा आपल्या इतिहासात नाही. आग्र्याच्या दरबारातील शिवराय औरंगजेब भेटीच्या त्या सुप्रसिद्ध प्रसंगानंतर काही दिवसांनी शिवराय आग्र्यामध्ये कुठे कुठे गेले होते, कुणाकुणाला भेटले होते, ते सर्व आपल्या इतिहासामध्ये नमूद आहे. त्यामध्ये कुठेच शिवराय ताजमहाल पाहायला गेले होते याबद्दल एका शब्दानेही उल्लेख नाही, कारण शिवराय ताजमहाल पाहायला गेलेलेच नव्हते. ताजमहालच काय, इतर कुठल्याही ऐतिहासिक प्रेक्षणीय स्थळाला शिवराय आग्र्यामध्ये असताना भेट द्यायला गेलेले नव्हते. औरंगजेबाने शिवरायांना कडेकोट पहाऱ्यात बंदिस्त केल्यानंतर तर शिवरायांना त्यांच्या शामियान्यातच राहायला लागले होते, हे आपल्याला माहितीच आहे. मग त्या श्रीमान योगी कादंबरीमध्ये का रंगवला गेला हा प्रसंग? तर आपल्या मागे आपल्या चांगल्या कार्यामुळेच आपले नाव लोक लक्षात ठेवतात हे जुने आणि सर्वांनाच माहिती असलेले तत्वज्ञान सांगण्यासाठी. तत्व बरोबरच आहे, ते पूर्वीपासून लोकांना माहिती देखील आहे, पण हे तत्व सांगण्यासाठी शिवराय आणि शंभूराजांना मध्ये आणायची काही गरज आहे का? ही आपल्या महाराष्ट्राची दैवते म्हणजे खोट्या कथेमध्ये वापरायची पात्रे आहेत का? तत्वज्ञान सांगायच्या नावाखाली लिखाण जास्त मसालेदार करण्यासाठी प्रसिद्ध व्यक्तींना पात्रे म्हणून वापरून खोटे प्रसंग रचले की त्याला कादंबरी म्हणतात आणि कादंबरीमधील असल्या बिनबुडाच्या कथा इतिहास म्हणून बेधडकपणे खपवणारे अनेक बाजारू वक्ते आणि यूट्यूब चॅनल देखील आहेत. कादंबरीचे आणि लेखकाचे नाव सुद्धा न सांगता हा प्रसंग स्वतःच शोधून प्रथम समोर आणल्याचा आव यातील काही लोक आणत असतात.
मुळात कादंबरीमध्ये खरा इतिहास अगदी नावापुरताच असतो आणि काल्पनिक घटना, संवाद आणि पात्रे हेच कादंबरीमध्ये खच्चून भरलेले असतात. हे कळण्याइतके देखील इतिहासाचे ज्ञान या बाजारूंना नसते किंवा हे खोटे आहे हे माहिती असून देखील तुमच्या आमच्या शिवरायांच्यावरील अतिभक्तिभावाचा गैरफायदा घेऊन हे तुम्हा आम्हाला हातोहात फसवत असतात. कशासाठी? तर यातून मिळणाऱ्या धंदेवाईक फायद्यासाठी. या असल्या भाषणवाल्यांना आणि यूट्यूबवाल्यांना पुरावा विचारला की हे कादंबरीच्या आड लपतात, म्हणजे पुरावा म्हणून कादंबरीकडे बोट दाखवतात. यावरती कहर म्हणजे असलं खोटं नाटं लिहिणाऱ्या कादंबरीच्या लेखकांना हे लोक ज्येष्ठ इतिहासकार, मान्यवर संशोधक आणि थोर इतिहास अभ्यासक अशी विशेषणे आणि पदव्या स्वतःच्या मनानेच लावून स्वतःची कातडी वाचवायचा प्रयत्न करतात. पण काय उपयोग? मुळात कादंबरीमधलाच प्रसंग खोटा आणि त्यावर यांचा पाण्यावर लोणी काढण्याचा धंदा. लोकांच्या मध्ये खोटा इतिहास पसरवून वर हे मोठ्या तोंडाने शिवछत्रपती हे आमचे दैवत आहेत असेही सांगत असतात. आहे की नाही हा सर्व प्रकार थक्क करून टाकणारा? तुम्हाला तत्वज्ञानच सांगायचे आहे ना, तर मग फक्त तेवढेच सांगा की यासाठी शिवराय आणि शंभूराजांना पात्रे बनवायचा अधिकार यांना कुणी दिला? मरावे परी कीर्तिरूपी उरावे हे सर्वसामान्य तत्व आहे. ते पुन्हा शिवरायांना मध्ये घालून हे लोक का सांगत असतात? तर शिवरायांचे नाव घेतल्याशिवाय यांचा धंदाच चालत नाही म्हणून हे खोट्या कथांच्या मध्ये शिवरायांच्या नावाचा गैरवापर करतात. स्वतःला शिवभक्त म्हणून घेऊन खोट्या घटना मोठ्या तोंडाने सांगून इतिहास विकृत करून लोकांच्या मध्ये पसरवायला हेच लोक जबाबदार आहेत. श्रीमान योगी कादंबरीमध्ये मघा सांगितलेल्याच प्रसंगात खुद्द शिवराय ताजमहालच्या आत जाऊन शहाजहानच्या थडग्याला हात जोडून नमस्कार करतात असे सुद्धा लिहिलेले आहे. खोटेपणाला काही मर्यादा आहे की नाही? आपला इतिहास म्हणजे खोट्या कथा रचणाऱ्या कादंबऱ्यांच्या जत्रेत सापडलेले फुकटचे खेळणे आहे का त्याच्याशी वाटेल तसे खेळायला? शिवकालीन महाराष्ट्राचा ज्वलंत इतिहास म्हणजे तत्वज्ञान सांगण्यासाठी रचलेला पंचतंत्र आणि इसापनीती सारखा काल्पनिक कथासंग्रह नाही. आपल्या सर्वांच्या त्या काळच्या बापजाद्यांनी शिवप्रभूंच्या नेतृत्वाखाली आणि प्रेरणेने आयुष्य झिजवून प्राणांची होळी करून रक्ताने घडवलेला हा खराखुरा इतिहास आहे. आपला तो ज्वलंत इतिहास आपल्याला फक्त पुराव्यांच्या मधूनच दिसतो असे नाही, तर तो आपल्या सर्वांच्या रक्तात वारशाने सुद्धा आलेलाच आहे. इतिहास हा काही फक्त मनोरंजनाचा विषय अजिबात नाही. खोटे सांगून पोटे भरायचा धंदा करायचा देखील हा विषय नाही. आपला शिवछत्रपतींचा आणि मराठ्यांचा ज्वलंत इतिहास म्हणजे सखोल अभ्यासाचा, पुराव्यासह सादर करण्याचा आणि अत्यंत अभिमानाने असा जपण्याचा विषय आहे. विविध कादंबऱ्यांमधील खोट्या कथा पुराव्याने खोडून काढायचे म्हटले उदाहरण म्हणून फक्त श्रीमान योगी ही कादंबरीच घेतली तर किमान असे 50 भर व्हिडिओ करावे लागतील. इतक्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध कादंबऱ्यांच्या मध्ये इतिहासाची मोडतोड करण्यात आलेली आहे. आणि या असल्या कादंबऱ्यावर आधारलेले मालिका आणि चित्रपट यांच्याबद्दल तर न बोललेलेच बरे. दोन शब्द यांची बिनपाण्याने हजामत करण्यासाठी वाया घालवावेत इतकी सुद्धा यांची इतिहासाच्या दृष्टिकोनातून लायकी नसते. पण हे अति होऊ लागते तेव्हा यांचा खोटेपणा उघड करावाच लागतो, नाहीतर तो विकृत केलेला इतिहास सर्वसामान्य शिवभक्त खरा समजू लागतात. पण हे खोटे उघडे करण्याचे काम मी करावे की नाही हे तुम्हीच मला सांगायचे आहे. मित्रांनो, या भागात मांडलेल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये जरूर सांगा. हा भाग आवडला असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Praveen Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.